सतत 25 वर्षापासून आहे आणि या वर्षी सुद्धा राहणार. निमंत्रण पत्रिका छापायची आहे. पुढील कार्यक्रम त्यांच्याच नियोजनाखाली आहे, पण आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांची आम्ही काल्याच्या कीर्तनाची तारीख जाहीर केलेली आहे. ही त्यांनी मान्य करावी आणि आम्हाला पुढील कार्यक्रमाला शुभेच्छा द्यावी ही नम्र विनंती.
हॅलो. सद्गुरु नराशा महाराज की जय. श्री श्री सद्गुरु नराशा महाराज मठ संस्थान येवती (लघु आळंदी) यांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन या ठिकाणी गत 25 वर्षापासून आपली ही पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र राहेर ते श्री क्षेत्र येवती या ठिकाणी आजचा गाय चालू आहे. यावर्षी सुद्धा हा पायी दिंडी सोहळा या ठिकाणी सद्गुरूंच्या कृपेने तुमच्या गावामध्ये येऊन थांबलेला आहे. कारण सद्गुरूची कृपा कशी असते हे सगळ्याला परिचित आहे. म्हणून ज्ञानेश्वरी महाराजांनी सांगितलेले आहे, म्हणून जाणतेनी गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे, मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. जर झाड हिरवगार ठेवायचं असेल तर झाडाच्या पानावर पाणी शिंपडून चालणार नाही, तर झाडाच्या मुळांना पाणी द्यावं लागते. म्हणून आपला भक्तीचा जर मळा हिरवागार बहारदार प्रफुल्लित ठेवायचा असेल तर सद्गुरूंची भक्ती सगळ्यांनी केलं पाहिजे. म्हणून अध्यात्मामध्ये भक्ती फार मोठी शक्ती आहे. भक्ती रे वगैरे अशी आपल्या शास्त्रकारांनी सांगितलेले आहे. आता या ठिकाणी बोलायसारखं खूप आहे, आपल्याला चालाय सुद्धा आहे. कारण ही आपली दिंडी सोहळाची परंपरा आहे, ही आजपासूनची परंपरा नाही, संतांची परंपरा आहे. मार्गी बहुत याची गेले साधू संत, या मार्गाने साधू संत गेले म्हणून ही पायी दिंडी काढायचं आहे. आता काही जणांना वाटते ही परंपरा कशी आली. भगवंतानी गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. एवढं दिव्य ज्ञान अर्जुनाला देत असताना भगवंतानी गीतेमध्ये सांगितलं हे माझ्या पदरचं नाही. एवढे स्वयंभू जगताचे नियंता असताना कर्तुम अकर्तुम सर्व समर्थ भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ही परंपरा हे सूर्यापासून चालत आलेली आहे. इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहम अव्ययम विवस्वान मनुप्रहा मनुरिक्ष्वाक विबर्वित एवं परंपरा प्राप्त. ही परंपरा जी आहे ही दिंडीची जी परंपरा आहे, मला सांगायचं आहे की दिंडीची परंपरा हे आतापासूनची नाही, अनादिकालापासूनची परंपरा आहे. आणि या दिंडीमध्ये का चालावं आपल्या भक्तगणासाठी हा विषय आहे. आपण आता साने आपल्या प्रपंचातून अमूल्य असा वेळ काढून हे काही टाइमपास करण्यासाठी ही दिंडी नाही, तर आपल्या जीवाचं कल्याण होण्यासाठी ही दिंडी आहे.
म्हणून या दिंडीमधला जो आपला महत्वपूर्ण एक एक क्षण असणारा महत्वाचा आहे. आपल्या पॉम्पलेटवरच लिहिलेलं आहे, आपण वाचलं असाल, राम म्हणे वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली, धन्य धन्य ते शरीर तीर्थक्षेत्राचे माहेर. कारण हे आपल्या शरीराला तीर्थक्षेत्र करणारी जर संधी जर कोणती असेल तर ही पायदिंडी आहे. या पायदिंडीमध्ये चालल्यानंतर आपलं हे शरीर तीर्थक्षेत्र होत असते. म्हणून गेल्या 25 वर्षापासून सद्गुरुनाथाच्या कृपेनं आपण चालक कोणीच नाही. आपल्याला वाटतं की बाबा मी केल्यामुळे होत असते, हे अजिबात नाही. संसार सुद्धा मी केल्याने होत असते. आता आपल्याला वाटत असेल यांना म्हणला म्हणून मी दिंडीत आलो, त्यांना असं काही नाही. भगवंत ठरत असते की कोणाला दिंडीत पाठवायचं आहे, कोणाला घरी ठेवायचं आहे, त्याची इच्छा आहे. म्हणून gadgekar Maharaj सुद्धा म्हणले होते की यावर्षी मला दिंडीमध्ये येणं शक्य नाही, पण त्या परमात्म्यानं सद्गुरुनाथाने त्यांना बसू दिलं नाही घरी, कारण त्यांची इच्छा म्हणून gadgekar Maharaj आज आपल्यासोबत दिंडीमध्ये चालत आहेत. कारण gadgekar महाराजांची इच्छा नाही, ते जर घरी बसतो म्हणतील तर त्यांना घरी बसू देणारा किंवा येतोच म्हणलं तर येऊ देणारा हा समर्थ परमात्मा म्हणजे स्वतः आपण कोणी ठरवू शकत नाही, कारण प्रेरणा ही त्या भगवंताकडून आलेली आहे. आणि ही जी काही परंपरा आहे, ही परंपरा आपल्याला का ठेवायचं आहे तर आपलं बिघडू नये म्हणून. आता उदाहरण समजा आपली दिंडी जर बंद झाली असती तर आपल्या सद्गुरुनाथांना किंवा देवांना भगवंतांना काही फरक पडते का? काहीतरी फरक पडेल? अजिबात फरक पडणार नाही, त्यांचं काही बिघडणार नाही, कारण आपलं बिघडणार आहे. मग दिंडीमध्ये का चालायचं आहे? आपलं बिघडू नये म्हणून आपण दिंडीमध्ये चालत जायचं आहे. प्रत्येकाला आपल्याला आपण संकल्प आहे प्रत्येकाचा, कारण म्हणजे भक्तीमध्ये वाढ झाला पाहिजे. संसारिक इच्छा आहेत आपल्या, ह्या सगळ्या इच्छा आपण सोबत घेऊन आलेलो आहोत आणि हे भक्तीची स्टेप आहे. म्हणून आपल्याला सांगायचं आहे की आमचं या ठिकाणी सगळं क्षम कल्याण करण्यासाठी सद्गुरुनाथाला प्रार्थना करायचं आहे. म्हणून गोमटे ते करा माझे, संतांनी सांगितलं आहे काय करायचं, माझं हित कशात आहे ते हित तुम्ही करा, भार ओझे तुम्हासी. म्हणून संतांना सांगायचं आहे, सद्गुरुनाथांना सांगायचं आहे की गोमटे ते करा माझे, तुम्हाला जे माझं चांगलं ज्याच्यात चांगलं वाटेल ते माझं कल्याण त्याच्यात करा. आणि असं आपल्याला त्या ठिकाणी प्रार्थना करायचं आहे. म्हणून आपली जी काही आपल्याला वाटते, आपल्याला माहित आहे, एक उदाहरण सांगतो की दक्षिण देशामध्ये एक प्रथा आहे, जसं आता त्या ठिकाणी कलशारोहण कार्यक्रम आहे किंवा मूर्तीचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करत असतो, त्यावेळेला आपली मूर्ती सगळ्या गावभर फिरवल्या जाते.
आणि त्यावेळेला त्याला काही रथ असेल, काही आपल्या आपल्या पद्धतीने घेतो. पण दक्षिण भारतामध्ये ज्या मूर्तीला मंदिरामध्ये स्थापन करायचं असते त्या मूर्तीला त्या ठिकाणी गावात मिरवणूक काढताना गाढवावर बसवल्या जाते, गाढवावर ठेवून त्याची मिरवणूक काढल्या जाते. मग त्यावेळेला आता जसं आम्ही येत असताना या विनेकऱ्याची म्हणून पूजा होत असते. ही पूजा या शरीराची नाही तर त्याला एक भगवत हेतू आपण ठेवून करत असतो. म्हणून त्यावेळेला त्या गाढवाची पूजा व्हायची. त्या गाढवाला वाटायचं का काय मला मान, काय सन्मान, काय प्रतिष्ठा, म्हणून ते नमस्कार करताना लोक गाढव सुद्धा खाली वाकून असं त्याला होकार देऊ लागलं होतं. गाढवाला अहंकार झाला की बाबा माझ्यामुळं त्या ठिकाणी मला सगळे लोक मानतात, म्हणून मी किती श्रेष्ठ झालो. त्यावेळेला सगळी मिरवणूक संपली आणि ज्यावेळेला मंदिरापाशी मूर्ती आली त्यावेळेला ते काही गाढवरेके असतात, टोमण्याचा मार त्याला असते आणि एक टोमणा त्या ठिकाणी त्याच्या मालकानं बसवला आणि तेव्हा गाढवाला कळालं की नमस्कार मला नव्हता तर माझ्यामध्ये माझ्या पाठीवर असलेल्या भगवंताला नमस्कार होता. तसं आपल्याला जर या ठिकाणी आपली अहम ममता, अहंकार त्या ठिकाणी हे आपलं काही नाही तर भगवंत आपल्यामध्ये आहे, म्हणून त्या ठिकाणी आपण या ठिकाणी बोलू शकतो. आपल्याला भगवंताला नमस्कार आहे, आपण रामराम करत असतो, ही सगळं त्याची शक्ती आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्या आमच्या पंचक्रोशीतील किंवा सद्गुरू नराशा महाराजांच्या शिष्यगण असतील, आमच्यावर प्रेम करणारे सगळे लोक असणारे या ठिकाणी विनेकऱ्याचा मान म्हणून या ठिकाणी मला दिलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही माझा सांभाळ करणार आहात. जैसा स्वभाव मायबापाचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी तयाचा अधिक त्याचा संतोष मानली, हे संतोष तुम्ही मानणार आहात. म्हणून या ठिकाणी मी काही समर्थ नाही, सगळं त्या ठिकाणी सद्गुरुनाथ करून घेणार आहेत. म्हणून आपण वाट चालत असताना आपला वेळ वाया जाऊ नये. प्रत्येकाच्या मुखामध्ये आपण रामनाम घेतलं पाहिजे, भगवंताचं नाम घेतलं पाहिजे. घरातल्या जे काही विषय असतील ते आपण त्या ठिकाणी थांबवले पाहिजे आणि सगळ्यांनी उदात्त हेतू ठेवून आपलं कल्याण व्हावं, सद्गुरुनाथ आपल्यावर कृपा करावी अशा हेतूने चालायचं. कारण भावे गावे गीत शुद्ध करुण्या चित्त, तुझ भावा आहे देव तरी सुलभ भाव पावा. आपल्याला देव व्हायचा असेल तर प्रेमाने त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करा आणि वाट चाला. कारण एक एक या ठिकाणी पाऊल उचलताना यज्ञ होणार आहे. म्हणून राम म्हणे वाटत.